Majha Solapur news channel.
जिल्हा परिषदेचे समाज कल्याण अधिकारी सुनील खमीतकर यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. समाज कल्याण आयुक्त ओमप्रकाश बकोरिया यांनी ही कारवाई केली आहे. मंगळवारी सायंकाळी या कारवाईच्या आदेशाची प्रत जिल्हा परिषदेला प्राप्त झाली आहे. खमीतकर हे समाज कल्याण अधिकारी या पदावर लातूर येथे कार्यरत असताना प्रशासकीय कामकाजातील विविध त्रुटी, वारंवार चुकीचे काम करण्याच्या कारणाने तसेच अधिकाऱ्यांसमोर अशोभनीय वर्तन केल्यामुळे त्यांची सेवा समाप्त करण्याबाबतचा प्रस्ताव लातूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी पाठवला होता. खमीतकर हे वरिष्ठांच्या आदेशाचे पालन करत नाहीत. आढावा बैठकीस वारंवार विनापरवानगी अनुपस्थित राहतात. सदस्यांच्या प्रश्नांचे गांभीर्य लक्षात घेत नाहीत. त्याचबरोबर त्यांचे काम असमाधानकारक आहे असा ठपका ठेवण्यात आला होता. याशिवाय विविध सामाजिक संघटना व लोकप्रतिनिधी यांच्याकडून तक्रारी प्राप्त झाल्या असल्याचे निलंबन आदेशात नमूद करण्यात आले आहे. सोलापूर जिल्हा परिषद येथील कामकाजाबाबत त्यांच्याविषयी तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्यानुसार चौकशी समितीद्वारे चौकशी करण्यात आली होती. या चौकशी समितीकडून समाज कल्याण विभागाचे सर्व दप्तर तपासणी करून अहवाल सादर करण्यात आला. यात खमीतकर यांनी कार्यालयीन कामकाज करत असताना गैरशिस्तीचे वर्तन करणे, प्राप्त अनुदान वेळेत खर्च न करणे, तसेच योजना राबवण्याकरता योग्य उपाययोजना न करणे, कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक बाबी पूर्ण न करणे असे आढळून आले होते. लातूर आणि सोलापूर येथील कामकाज वादाच्या भोवऱ्यात अडकल्याने गैरशिस्तीच्या वर्तनाचा ठपका खमीतकर यांच्यावर ठेवण्यात आला आहे. त्यांचे निलंबन करून त्यांच्याविरुद्ध विभागीय चौकशी प्रस्तावित करण्याबाबत शिफारस करण्यात आली आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.